आज नेहमीप्रमाणे झाले अध्यक्ष त्यांचे सर्व सहकारी यांनी सहकारी मंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली बाहेरच्या मोठ्या संख्येने गुंडांना या ठिकाणी बोलवलं आणि ही संस्थेची शेतकऱ्यांची गोरगरीब असणारी सहकारी साखर कारखानदारा, परंतु तुमच्याकडे सगळ्यांकडे रेकॉर्डिंग आहे का इथं पक्षाच्या घोषणा देण्यात आल्या, व्यक्तीच्या घोषणा त्या ठिकाणी देण्यात आला. यावेळी कार्यकारी संचालक यांनी विषय पत्रिका मांडायला सुरुवात केली. तुमच्याकडे रेकॉर्ड आहेत. विषय क्रमांक एक ते अकरा ते मांडत असताना नियोजित समोरच्या बाजूला शेतकरी नव्हते, उत्पादक नव्हते आणि तरी देखील त्यांनी राडा करून कार्यकारी संचालक सांगत होते की मी विषय पत्रिका वाचून दाखवतो, परंतु तीन वाजता त्यांनी मंजूर मंजूर अशा प्रकारचे आता तुम्ही पाहताय पोलीस येत आहेत, पोलीस ही ही संस्थेची सेवा असताना इथं वाद्य वाजवलं जातंय, म्हणजे आता कारवाई होत नाही. या सरकारचा जाहीर निषेध असतो त्या ठिकाणी. आणि इथं असणाऱ्या यांच्यावर गरीबाला गरीबाला बोलून त्या ठिकाणी दिलं जात नाही. आज तिथं बाबाजी शरद भोमे या ठिकाणी आहेत, यांना देखील मारहाण त्या ठिकाणी करण्यात आले अनेक लोकांना. शिंगव्याचा आबाजी वावळ शिंगव्याचा आबाजी वावळ त्यावेळी स्टेजवर गेला, बक्षीस देण्याकरता गावचं शरद बँकेच्या संचालकांनी त्यांना जरा इकडे सरा ना. यांनी जमीन दिली ढोबळेंनी, त्यांना देखील मारहाण गुंडांमार्फत करण्यात आली. मी जाहीर निषेध करतो. विकास गाढवेला देखील मारहाण करण्यात आली. मित्रांनो, अहवाल ज्यावेळी वाटण्यात आले तर त्याच्यामध्ये पिशवी आणि ही अशी स्टिकर, स्टिकर ही प्रचाराची सभा नाही, ही स्टिकर वाटण्याचं काम त्या ठिकाणी केलं. हा सगळा संस्थेचा गोरगरीब भीमाशंकरची यशोगाथा ही जी तयार करण्यात आली. मित्रांनो, याच्यामध्ये हा कारखाना कुणी निर्माण करून दिला? त्या पवार साहेबांचं कुठं नाव नाही. पवार साहेबांचा याच्यामध्ये फोटो त्या ठिकाणी कुठं वापरण्यात गेलेला नाही. मी तुम्हाला सांगतो, तेवीस चोवीस वर्षामध्ये एका हा बत्तीसशे नाही. मी स्वतः संचालक आहे. छत्तीसशे पंधरा रुपये तिथं त्या ठिकाणी.
कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक एम बी साकोरे, संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस, सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो अडुसष्ट एकशे पंचवीस. सहसंपादक संजय साकोरे, अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.